सोलापुरातून गुजरातच्या अहमदाबाद येथील इंटास फार्मा कंपनीला पाठविण्यात येणाऱ्या एक हजार पिशव्या प्लाझ्मा बुधवारी दिनांक दहा रोजी पकडला. भाजीपाला मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून हा प्लाझ्मा नेण्यात येत होता. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. सोलापुरातील मेडिकेअर रक्तपेढीतून हा प्लाझ्मा पाठविला जात होता. सोलापुरातून मोठ्या प्रमाणात प्लाझ्मा गुजरातमध्ये जात असल्याची माहिती पॅन्थर सेनेचे तानाजी केशव शिवशरण यांना मिळाली. बुधवारी दुपारी त्यांनी सात रस्ता चौकात प्लाझ्मा घेऊन जाणारा टेम्पो क्रमांक जी जे अडोतीस टी ए त्रेसष्ट सोळा पकडला. त्यांनी लागलीच एकशे बारा नंबरवर कॉल करून पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर सदर बाजार पोलिसांचे पथक त्या ठिकाणी पोहोचले. प्लाझ्माची वाहतूक करणारा टेम्पो सदर बाजार पोलीस ठाण्यात आणण्यात आला. त्यानंतर सोलापूर महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात पोहोचल्या. टेम्पोची तपासणी करण्यात आली. भाजीपाला नेल्याप्रमाणे प्लाझ्मा गुजरातला नेण्यात येत होता. टेम्पोत चौतीस बॉक्समध्ये प्रत्येकी तीस प्लाझ्माच्या पिशव्या आढळून आल्या. गुजरातच्या इंटास या फार्मा कंपनीला हा प्लाझ्मा पाठविण्यात येत होता. डॉक्टर राखी माने यांनी लागलीच शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाचे सोलापूरचे अधीक्षक अरुण गोडसे यांना याची माहिती दिली, परंतु त्यांचा कोणताही रिप्लाय आला नाही. डॉक्टर राखी माने यांनी तात्काळ कारवाई सुरू केली. टेम्पोची तपासणी करून त्यातील प्लाझ्मा जप्त केला. तो शासकीय रक्तपेढीकडे पाठविण्यात आला. त्यानंतर डॉक्टर माने यांनी सर्व कागदपत्रे तपासली. त्याचबरोबर लागलीच मेडिकेअर रक्तपेढी तपासण्यासाठी त्या रवाना झाल्या. महापालिका आरोग्य विभाग, अन्न औषध प्रशासनाच्या तपासणीनंतर यात गडबड आढळल्यास गुन्हा दाखल करणार असल्याचे सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी सांगितले. दरम्यान मेडिकेअर रक्तपेढीच्या संचालकांनी लीगली परमिशनची भाषा बोलत हे प्रकरण मिटविण्यासाठी धावपळ सुरू केली. या प्रकरणात अन्न औषध प्रशासनाकडून कारवाई होणार की पुन्हा एकदा अशा गोष्टींना अभय देणार हे तपासानंतर स्पष्ट होणार आहे. रक्त किंवा प्लाझ्मा इतर शहरात किंवा राज्यात पाठवायचा असेल तर त्यासाठी परवानगी घेणे बंधनकारक आहे. अन्न औषध प्रशासनाकडून त्याची परवानगी घेणे आवश्यक आहे. मेडिकेअर या ब्लड बँकेच्या माध्यमातून गुजरातच्या फार्मा कंपनीला एक हजार पिशव्या फार्मा पाठविण्यात येत होता. तो जप्त करण्यात आला आहे. सोलापुरातील रुग्ण डेंग्यूच्या आजाराने त्रस्त आहेत. त्यांना प्लाझ्मा देण्याऐवजी तो दुसऱ्या राज्यात पाठविला जात आहे. भाजीपाला नेणाऱ्या गाडीत कांदे बटाटे नेतात तसा हा प्लाझ्मा पाठविला जात आहे.
यामध्ये नियमांचे पूर्णपणे उल्लंघन झाल्याचे दिसते. अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी देखील सहकार्य करण्यास तयार नाहीत. एवढी मोठी घटना होऊनही ते पोहोचले नाहीत. आम्ही रक्तपेढीचीही तपासणी करणार आहोत. संपूर्ण तपासाअंती कारवाई करू, अशी माहिती डॉक्टर राखी माने यांनी दिली आहे.
ब्लड शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, परंतु तो रक्तदान शिबिर होऊनही ते रक्त रक्ताचा उपयोग आणि रक्तदान जे आपण वेगळे सेपरेट प्लाझ्मा करतो त्याचा उपयोग सोलापूरच्या जनतेसाठी होत नाही. त्याची तस्करी म्हणा किंवा बाहेर पर राज स्टेटमध्ये ते पाठवले जातं, परंतु आमच्याकडे तसा ठोस पुरावा आतापर्यंत नव्हता. यामध्ये मला अन्न प्रशासन विभागाचं पण पाहिजे तेवढं सहकार्य त्यावेळेस मिळालं नव्हतं. परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे असा अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी बटाटे वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो अशा टेम्पोमध्ये सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत. जवळपास त्या एक हजार आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे ए सी कंडिशन गाडीमध्ये पूर्णपणे ए सीच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे. आणि त्यामुळे आम्ही ही गाडी इथे व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांची त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
हे लिगली आहे का अनलिगली मॅडम हे सगळं?
इलिगली नाही, टोटली इलिगली. सोलापूरमध्ये डेंग्यूचे पेशंट एवढे वाढले आहेत की इथं प्लाझ्मा आपल्या लोकांना गरजेचं आहे. कॅन्सरचे पेशंट पण सोलापूरमध्ये भरपूर आहेत. ही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही यापासून अल्ब्युमिन ग्लोब्युलिन सारखे इंजेक्शन बनवतो पर राज्यात जाऊन. काय गरज, आपल्या सोलापूरच्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा.